दशावतार महोत्सव होतो, तर आपल्या रेडी गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचा दशावतार महोत्सव व्हायला पाहिजे. आणि मी आणि सरपंच आमचे भाई राणे यांना त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर आम्ही पण ठरवलं की एक चांगला दशावतार महोत्सव आदरणीय राणे साहेबांच्या वाढदिवसाला आपण करूया. आणि त्याची सुरुवात एक 3 वर्षापूर्वी झाली आणि खरोखर झालेली सुरुवात आतापर्यंत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे. रेडीमध्ये दशावतार जी कला आहे या खूप पूर्वीपासून ह्या दशावतार कलेला वारसा आहे. आदरणीय बाली मास्तर असू दे, आमचे आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक जयसिंग काका असू दे किंवा मंगेश दादा असू दे, हे सर्वजण यांनी आपली जी कला आहे आणि रेडी गावाचं नाव पूर्ण जिल्हा किंवा आपल्या पूर्ण राज्यभर केली आणि त्यांचं मार्गदर्शन या दशावतार महोत्सवाला आम्हाला नेहमीच लाभत असतं आणि त्यांचे सहकार्य, त्यांची प्रेरणा आपल्याला. आणि आता सुद्धा नवेतील आपले कलाकार स्वप्नील नाईक हे सुद्धा आपल्या सध्या ज्या दशावतार कंपनीमध्ये चांगल्या प्रकारचे काम करतायत आणि आता सुद्धा नवेतील कलाकार सुद्धा रेडीमधून पुढे येत आहेत. आपली कोकणची ही लोककला आहे, ही हा वारसा जपण्यासाठी सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे प्रितेश राऊळ मित्रमंडळ हे आदरणीय राणेसाहेब किंवा निलेशजी राणेसाहेब किंवा आपले पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण काम करत असताना विविध सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम किंवा क्रीडाविषयक उपक्रम आपण त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी राबवत असतो. आणि हे राबवत असताना आमचे सर्व सहकारी आम्हाला खूप मदत करत असतात. त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळाने रक्तदान शिबिराबरोबर किंवा आपल्या सामाजिक उपक्रमाबरोबर सुद्धा आपल्या रेडीतील जे आपलं सेंट्रल प्रायमरी स्कूल आहे या शाळेतील मुलांना इंग्लिश शिकता यायला पाहिजे. आपल्या मराठी माध्यमातली मुलांना इंग्लिश स्पीकिंगचं ज्ञान कोचिंग करण्यासाठी सुद्धा यावर्षी आम्ही पुढाकार घेतला. जवळ 2 ते 3 महिने आमच्या प्रितेश राऊळ मित्रमंडळाने या आपल्या रेडीमध्ये सेंट्रल प्रायमरी स्कूल या शाळेमध्ये कोचिंगचं ज्ञान या ठिकाणी देण्यामध्ये चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. या ठिकाणी मी काम करत असताना आमचे सर्व सहकारी आम्हाला खूप प्रेरणा देत असतात आणि सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे हा दशावतार महोत्सव सुद्धा करत असताना जसे आमचे सहकारी सहकार्य करतात त्याचप्रमाणे उदंड असा प्रतिसाद जे आपले समोर बसलेले आहेत मायबाप नाट्यरसिक हे सुद्धा आम्हाला खूप नेहमीच उत्स्फूर्त प्रतिसाद देत असतात. त्यामुळे अशा प्रकारचा महोत्सव या ठिकाणी आम्हाला करणं खूप सोपं जातं. आज चौथा दिवस असून सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला सर्वांकडून मिळत आहे. उत्तरोत्तर सुद्धा प्रितेश राऊळ मित्रमंडळ असू दे किंवा दशावतार कलाप्रेमी ग्रुप, आम्ही सर्वजणच इतरही सांस्कृतिक, सामाजिक किंवा आरोग्यविषयक जे काय पुढे उपक्रम असतील ते आम्ही सुद्धा करण्यासाठी नक्कीच पुढाकार घेऊ. आज हा दशावतार महोत्सवाच्या समारोह प्रसंगी आमचे मित्र आदरणीय मनीषजी दळवी ज्यांनी 2 ते 3 वर्षामध्ये आपल्या जिल्हा बँकेचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर नेऊन ठेवलं, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण करूया. कारण खरोखर या नवीन या नवीन नेतृत्वाने पूर्ण आज आपली शाप सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण शाप आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी उमटवली आहे. आणि खरोखर जिल्हा बँकेचा दरडोई उत्पन्न किंवा जिल्हा बँक आर्थिक नफ्यामध्ये नेण्यासाठी खूप चांगलं त्यांचं मार्गदर्शन असू किंवा तेव्हा किंवा त्यांचं ज्ञान आहे हे नक्कीच या ठिकाणी उपयोगी पडलेलं आहे. आणि बजेटचं एक चांगलं ज्ञान त्यामध्ये त्यांना बँकिंग क्षेत्राबरोबर सुद्धा त्यांच्याबरोबर आम्ही खूप जवळपास 2 ते 4 वर्ष, जवळजवळ मला वाटतं 7 ते 8 वर्ष मनीषजी दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही काम करतो. अनेक चांगल्या प्रकारचा अनुभव आम्हाला सुद्धा त्यांचा या ठिकाणी मिळालेला आहे. कुठचंही काम असू दे, रेडीतील सुद्धा अनेक विकास कामामध्ये आम्हाला नेहमीच त्यांचं मार्गदर्शन, त्याचप्रमाणे पाठबळ हे मिळत असतं. आणि कुठचंही काम असू दे, त्यामध्ये कुठे प्रशासकीय स्तरावर उमटलेलं काम असू दे, राहिलेलं काम असू दे, किंवा कुठे ज्या ठिकाणी आम्ही अडतो किंवा आपले पोलीस प्रशासन किंवा इतरही क्षेत्रामध्ये नेहमीच आम्हाला ते मार्गदर्शन करत असतात. अगोदर सुद्धा टाटा मॅटेरिकच्या कामगारांच्या विषयामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचा त्यावेळी भरीभार घेऊन कामगारांना न्याय जे त्यांचा बोनसचा प्रश्न त्यावेळी पण त्यांनी सोडवला होता. त्याचप्रमाणे शेतीविषयक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं खूप आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला या ठिकाणी खूप मार्गदर्शन या ठिकाणी होत आहे. आणि असे होत असताना सुद्धा आपल्या या रेडी गावामध्ये आज मनीषजी दळवी साहेब हे नेहमीच येत असतात. वेगवेगळ्या कार्यक्रमातनं किंवा वेगवेगळ्या उपक्रमातनं ते नेहमीच आपल्या रेडी गावामध्ये येत असतात. यापुढे सुद्धा देवी माऊलीने त्यांना चांगलं त्यांना शक्ती देऊ दे, चांगलं पाठबळ देऊ दे आणि अशा प्रकारे उत्तरोत्तर त्यांना सुद्धा भविष्यामध्ये चांगली चांगली पदं या ठिकाणी मिळत जाऊ दे अशी आजच्या या माऊली चरणी मी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण आमच्या या दशावतार महोत्सवाला आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मान्यवरांचा सत्कार. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी तसंच आताच ज्यांचं आगमन झालंय ते रेडेगावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय भाई राणे यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. तसंच नंदकुमार मांजरेकर आमच्या सामाजिक कार्यकर्ते यांचंही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. तसंच दशावतार कलेमध्ये ज्याने आपल्या भूमिकेतनं संपूर्ण दशावतार कलावंतांच्या मनावरती राज्य केले असे ओमप्रकाश चव्हाण यांचंही आम्ही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करत आहोत.
ज्याने आपल्या भूमिकेतनं अनेकांच्या हृदयावरती राज्य केले आहे असे ओमप्रकाश चव्हाण यांचं आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करत आहोत. यानंतर मान्यवरांचा सत्कार. आपल्या नेतृत्वानं जिल्हा बँकेला एक नवी उंची देणारे आणि वेळोवेळी आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे, आम्हाला सहकार्य करणारे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी साहेब यांचं प्रितेश राऊळ मित्रमंडळ आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. युवा नेतृत्व आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला ज्यांनी नवी उंची मिळवून दिली, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य बँक जिल्हा बँक म्हणून नावारूपाला आणण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा, ते युवा अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी साहेब यांचा प्रितेश राऊळ मित्रमंडळ आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुप यांच्या वतीनं सत्कार केला जातोय. साठी आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच यानंतर ज्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं, तसंच हा नाट्य महोत्सव ज्या जागेमध्ये भरवला जातोय तो रेडी ग्रामपंचायतच्या ज्यांचं सहकार्य आम्हाला नेहमीच असतं ते रेडी ग्रामपंचायत सरपंच नाना सातवसर यांनाही व्यासपीठावरती येण्याची विनंती करतोय. रेडी ग्रामपंचायतनं आम्हाला वेळोवेळी तसंच ग्रामपंचायत सदस्य यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येण्याची कृपा करावी. प्रितेश राऊळ मित्रमंडळ यांच्या वतीनं रेडी ग्रामपंचायतचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ग्रामपंचायत सदस्य जर असतील तर त्यांनाही विनंती आहे आपण व्यासपीठावरती येण्याची. मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं सहकार्य आणि त्यांच्यामुळे हा भव्य दिव्य असा नाट्य महोत्सव या ठिकाणी संपन्न करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. असं रेडी ग्रामपंचायतचा प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. खुर्च्यांची व्यवस्था म्हणा किंवा तसंच ज्यांचं आम्ही कधीही हाक दिली तरी हाकेला धावून येणारे आणि नेहमीच खंबीरपणे पाठीमागे उभे राहणारे असे आमचे सन्माननीय तांडेल साहेब यांचाही आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सन्मान करत आहोत. कधीही रात्री बेरात्री ज्यांना हाक दिली तरी धावून येणारे आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित नाही तर कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आटोक्यात प्रयत्न करणारे सन्माननीय तांडेल साहेब यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. यानंतर श्रीदेवी माऊली देवस्थानचे विश्वस्त सन्माननीय प्रकाशजी कामत साहेब, देवस्थाननं आम्हाला विनामूल्य खुर्च्या देऊन सहकार्य केलेलं आहे. आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं श्रीदेवी माऊली देवस्थानचे विश्वस्त सन्माननीय कामत साहेब यांचं शाल श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करत आहोत. यानंतर रेडीगावची सुकन्या, तसंच या नाट्य महोत्सवामध्ये आज ज्यांचं नाटक आहे ते तेंडुलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ झाराप या नाट्य मंडळाच्या मालक सन्माननीय ओमप्रकाश चव्हाण साहेब यांचं, समीर तेंडुलकर यांचं तेंडुलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ झाराप मालक समीर तेंडुलकर यांचं शाल श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. तसंच रेडीगावची सुकन्या आणि सध्या कट्टा मालवण येथे तलाठी म्हणून कार्यरत असलेले आपले कुमारी साधना नाईक हिचा प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करत आहोत. मी दळवी साहेबांना विनंती करतोय, रेडेगावची कन्या आज मालवण कट्टा या ठिकाणी पोलीस तलाठी म्हणून कार्यरत आहे.
तसंच तिला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर रेडी गावातनं महिला दिनानिमित्त दशावतारी नाट्य प्रयोग सादर करून महिलांमध्ये दशावतारी कलाची भावना रुजवणाऱ्या ग्रुपचं या ठिकाणी प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करत आहोत. मी विनंती करतोय पूर्ण ग्रुपला की आपण व्यासपीठावरती यावं व आपला सन्मान स्वीकारावा. अनिता भगत आणि पूर्ण टीमला व्यासपीठावरती येण्याची विनंती करतोय. या ठिकाणी दशावतारी नाट्य प्रयोग या ठिकाणी सादर केला आणि रसिक मनांना तो खूपच आवडला आणि त्याचप्रमाणे या महिलांमधून दशावतार कलेला सुरुवात केल्याबद्दल आम्ही अनिता भगत आणि त्यांच्या पूर्ण टीमचं प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी मी दळवी साहेबांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते आमच्या महिला दशावतारांचा आपण सन्मान करावा. यानंतर ज्येष्ठ सामाजिक दशावतार सामाजिक नाटकामध्ये दिग्दर्शक आणि पार्श्वसंगीत देणारे अशोक तेंडुलकर साहेब यांचाही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत. सन्माननीय अशोक तेंडुलकर जे सामाजिक संगीत सामाजिक नाटकामध्ये दिग्दर्शक व पार्श्वसंगीत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर कलावंत वाढवण्यामध्ये मोलाचं भूमिका अदा केलेली आहे. अशा सन्माननीय अशोकजी तेंडुलकर यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्यांची कन्या या ठिकाणी त्यांच्या वतीनं हा सन्मान स्वीकारत आहे. तसंच सागरतीर्थ सरपंच सन्माननीय शेखर कुडव, रेडी गावातील पोलीस पाटील मी अमित मडे यांना विनंती यांनी आपला सन्मान स्वीकारावा. रेडी गावचे पोलीस पाटील अमित मडे आणि यानंतर पोलीस पाटील श्रावणी भगत यांना विनंती करतोय की यांचाही मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. श्रावणी भगत.
त्यानंतर आरवली पोलीस पाटील सन्माननीय मेस्त्री, जे वेंगुर्ला तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचा या ठिकाणी प्रितेश मित्र मंडळाच्या वतीने सन्मान केला जातोय. यानंतर मयुरेश आरोलकर यांचा या ठिकाणी प्रितेश मित्र मंडळाच्या वतीने सन्मान केला जातोय. ज्येष्ठ दशावतारी कलावंत तोरसकर यांचा या ठिकाणी सन्मान. मी तांडे साहेबांना विनंती करतोय, ज्येष्ठ दशावतारी कलावंत तोरसकर यांचा प्रितेश मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. माजी तंटामुक्ती अध्यक्ष प्रभाकर राऊळ यांचाही प्रितेश मित्रमंडळाच्या वतीने सन्मान केला जातोय. प्रभाकर राऊळ यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. या ठिकाणी कार्यक्रम घडल्यानंतर ज्यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला लाभतंय ते सन्माननीय नंदकुमार मांजरेकर यांचाही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत. कार्यक्रमाला कधीही ज्यांना मदतीसाठी हाक दिली तर नेहमीच हसतमुखानं धावून जातात असे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय नंदकुमार मांजरेकर यांचा सन्मान केला जातोय. तसंच आपल्या पंचक्रोशीतील आरवली सोनसुरे गावचे वाळू शिल्पकार रविराज शिपकर, ज्याने अनेक मूर्त्या घडवून कला मूर्त्या घडवल्या, त्यांचा प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीने आम्ही सन्मान करत आहोत. त्यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं त्यांचा सन्मान स्वीकारावा अशी आम्ही त्यांना विनंती करत आहोत.
त्यांचे बंधू.
यानंतर दशावतार कलेमध्ये पखवाज वादक म्हणून नवोदित पखवाज वादक आपल्या रेडीगावचे सुपुत्र सुभाष मेस्त्री यांचा या ठिकाणी आम्ही प्रितेश राऊळ मित्र मंडळाच्या वतीने सन्मान करत आहोत. त्यानंतर हार्मोनियम वादक नवोदित ओम दाभोलकर यांचाही आम्ही प्रितेश राऊळ मित्र मंडळाच्या वतीने सन्मान करत आहोत. मी दशावतारामध्ये नवोदित संगीत या ठिकाणी पखवाज वादक म्हणून आपला ठसा उमटवत आहेत, त्यांचाही प्रितेश राऊळ मित्र मंडळाच्या वतीने सन्मान करत आहोत. तसंच ओम दाभोलकर यांचाही या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. तसंच डबलबारी बुवा संदेश आसोलकर यांचाही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत. संदेश आसोलकर, डबलबारी युवा बुवा, रेडीगावचे सुपुत्र यांचा प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत.
चल उठ. उठ. उठ.
यानंतर ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं फक्त सिंधुदुर्गच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलंय अशा रेडीगावचा सुपुत्र समर्थ गवंडी, ज्यांनी आताच मुंबईमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, ज्यांनी स्वतः स्वतः एक डान्सर आहेत, परंतु स्वतः दिग्दर्शित करून ज्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये गोल्ड मेडल मिळवून आपल्या रेडी गावाचं तसंच आपल्या सिंधुदुर्गाचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं आहे, अशा समर्थ गवंडी यांचं या ठिकाणी सन्मान केला जातोय प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं.
नमस्कार. प्रितेश राऊळ मित्रमंडळ व दशावतार कलाप्रेमी ग्रुप रेडी यांच्या वतीनं हा जो सन्मान करण्यात आला माझा, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. माईक हातामध्ये घेण्यामागचं कारण एवढंच होतं की हल्लीच गेल्या महिन्यात नॅशनल दिल्ली येथे झाली, नोएडात पार पडली आणि त्यात सुदैवाने मला गोल्ड मेडल भेटलं आणि ह्यात खरंच खारीचा खूप खूप मोठा वाटा होता मी असं म्हणेन, ते म्हणजे माझ्या रेडी गावाचा. त्याचप्रमाणे आपले रेडी गावाचे प्रथम नागरिक माननीय श्री सरपंच भाई राणे यांचा देखील खूप मोठा वाटा होता, कारण जेव्हा मी नॅशनलसाठी जात होतो तेव्हा रेडीगावच्या वतीने भाई राणे यांनी खूप मोठी मदत केली होती मला. त्याबद्दल भाई राणे व संपूर्ण रेडीगावाचा मी खूप खरंच खूप खूप आभारी आहे. आणि आता माझा कल हाच असेल की आज तुमच्या आशीर्वादाने, रेडीगावाच्या आशीर्वादाने मी त्या स्टेजपर्यंत पोहोचलो, तर ह्यापुढे रेडीगावातील कलाकार माझ्यामुळे म्हणजे एक रेडीगावाला मी काहीतरी देऊ शकतो या आशेने मी माझ्या गावातील मुलांना पण त्या स्टेजपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. 4 एप्रिल रोजी एक कार्यक्रम पार पडला, मालवणी भाषा दिवसच्या रोजी मालवणी अवॉर्ड शो, हा मोठा सोहळा सेलिब्रिटींच्या कारकिर्दीत पार पडतो आणि त्या सोहळ्यात रेडीगावच्या दोन कलाकारांनी काम केलं होतं, ते म्हणजे तन्मय पारसेकर आणि गायत्री दाभोलकर. त्याचप्रमाणे ओम दाभोलकर यांनी सुद्धा अकंपनीस्ट म्हणून काम केलं होतं. तर मी नक्की सांगेल की ह्यापुढे नक्की मी माझ्या रेडी गावातील मुलांना देखील त्या स्टेजपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.
धन्यवाद समर्थ, आणि तुझ्या भावी वाटचालीसाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर आम्हाला ट्रॉफीसाठी मदत करणारे सदा धुरी यांचाही प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत. मी दळवी साहेबांना विनंती करतोय, रेडी गावातील ट्रॉफी फक्त पंचक्रोशीत नाही तर पूर्ण भारतभर नाही तर विदेशातही ट्रॉफी गेलेल्या आहेत. अशा सदा धुरीचं या ठिकाणी प्रितेश राऊळ मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही सन्मान करत आहोत व त्यांच्या भावी वाटचालीस आम्ही शुभेच्छा देत आहोत. यानंतर मी विनंती.